नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांचे, विशेषतः शिक्षकांचे जुलै पेड इन ऑगस्ट वेतनाबाबत आताची मोठी अपडेट पुढे येत आहे. नेमके वेतन केव्हा होणार आहे जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षण विभागातील शालार्थ प्रक्रिया समजून न घेता आणि चौकशीविना पोलिसांच्या विशेष पथकाने ए एस I T Nagpur येथील शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना अटक केली आहे. याचा निषेध करत अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेसह शिक्षण विभागातील संघटनांनी राज्यभर सामूहिक रजा आंदोलन केले. त्यामुळे राज्यभरातील शालेय शिक्षण विभागाचे कामकाज ठप्प झाले. अधिकाऱ्यांना संरक्षण मिळाल्याशिवाय आणि त्याबाबत लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय यापुढे शिक्षकांच्या कोणत्याही वेतन देयकावर स्वाक्षरी विभागातील अधिकारी करणार नाहीत, असा आक्रमक पवित्रा संघटनेने घेतलेल्या राज्यभरातील अडीच लाखाहून अधिक प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतरांचे वेतन पुढील महिन्यापासून अडकण्याची चिन्हे आहेत. गेल्या काही दिवसात राज्यातील नागपूर येथील कथित शालार्थ घोटाळा प्रकरणी राज्यातील काही अधिकाऱ्यांना पोलीस यंत्रणाकडून विनाकारण अटक सत्र सुरू आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील अखिल महाराष्ट्र शिक्षण राजपत्रित अधिकारी संघाने सामूहिक रजा आंदोलन केले. आयुक्त शिक्षण आयुक्त कार्यालय समोर मुख्य आंदोलन आयोजित करण्यात आले होते. शिक्षक शिक्षण संचालकासह सुमारे दोनशे अधिकारी यांनी दिवसभर आंदोलन केले. राज्यातील सर्व जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच संबंधित जिल्ह्याचे अधिकारी यांनाही निवेदन देऊन आपली व्यथा संघटनेमार्फत मांडण्यात आली. त्याचबरोबर मुख्याध्यापक, शिक्षक विस्तार अधिकारी संघटना व इतर संघटनांनी देखील या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शविला. शिक्षण आयुक्त रवींद्र प्रताप सिंह यांचे समवेत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा करून अधिकाऱ्यांवर पोलीस यंत्रणेकडून होणाऱ्या अन्यायकारक अटकेविरोधात आंदोलन असून पुढील काळात कोणत्याही अधिकाऱ्याला विभागाच्या पूर्वपरवानगीशिवाय अटक करण्यात येऊ नये अशी मुख्य मागणी करण्यात आली. त्याचबरोबर अशा प्रकारचे लेखी हमीपत्र शासनाकडून प्राप्त झाल्यास आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व अधिकारी हे बेमुदत सामूहिक रजा आंदोलन करणार आहेत. संघटनेचे अध्यक्ष शेषराव बडे, कार्याध्यक्ष रवींद्र वाणी, कोषाध्यक्ष डॉक्टर ज्योती परिहार, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक व उद्यम उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर, योजना संचालक कृष्णकुमार पाटील यांच्यासह राज्यभरातून आलेले शिक्षण शालेय शिक्षण विभागातील प्रशासन शाखा, सक्षमीकरण शाखा वर्ग एक व दोनचे अधिकारी सहभागी झाले होते. म्हणजे अटक सत्र थांबवल्याशिवाय शिक्षकांच्या वेतन देयकावर यापुढे स्वाक्षऱ्या नाहीत. शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांचा हा निर्धार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.